या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार भक्तांनो, बघा 27 सप्टेंबर 2025 वार शनिवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज शारदीय नवरात्र उत्सवातील सहावा दिवस म्हणजे सहावी माळ. बघा, नवरात्रातील प्रत्येक दिवस हा माता दुर्गेच्या नवरूपांची पूजा करण्यासाठी, घरात असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर काढण्यासाठी, इडापिडा, क्लेश, कलह, संकट, बाधा जे काही आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या आयुष्यामध्ये आहे ते कायमचं नष्ट करण्यासाठी नवरात्रातील प्रत्येक दिवस हा अत्यंत प्रभावी मानला जातो. आज शनिवार आहे आणि सगळ्यांनाच माहिती आहे की शनिवारचा दिवस हा नकारात्मकता दूर करण्यासाठी, संकटांचा नाश करण्यासाठी, आपल्या घराला कोणाची बाधा लागलेली असेल, सतत कोणाची नजर लागत असेल, घरात आजारपण येत असेल तर हे सगळं संपवण्यासाठी शनिवारचा दिवस हा अत्यंत प्रभावी मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच सहाव्या माळीवर आलेल्या शनिवारी करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. जर तुमच्याही घरामध्ये सतत कलह होत असतील, घरात सुख नसेल, घरात पैसा टिकत नसेल, पती आणि पत्नीचं पटत नसेल, मुलं तुमचं ऐकत नसतील तर फक्तच संध्याकाळच्या वेळात लिंबाचा हा उपाय करा. एकूण 2 उपाय सांगते, दोघांपैकी तुम्ही कुठलाही एक करू शकता. शक्य असेल तर दोघांपैकी तुम्ही दोनही करू शकता. बघा, जर तुमच्या घरामध्ये तुमचे पती तुम्हाला किंमत देत नसतील, तुमचे सासू तुमच्याशी नीट वागत नसेल, तुमचे सासरे तुम्हाला सतत काही ना काही बोलत असतील, जावा जावांचं पटत नसेल, तुमची स्वतःची मुलं तुम्हाला किंमत देत नसतील, तुमच्या घरामध्ये सतत आजारपण येत असेल, घरामध्ये सतत क्लेश आणि कलह होत असतील तर हा पहिला उपाय. काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची, कुठल्याही धातूची चालेल, काच सोडून एक छान प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये 2 चमचे मीठ घालायचं. आपलं जे बारीक मीठ असतं हे बारीक, खड्यांचं घातलं तरीही चालेल, फक्त 2 चमचे मीठ घालायचं आणि त्या मिठाच्या वरती 1 चमचा काळी मोहरी घालायची. आता मीठ वरती काळी मोहरी दोनही गोष्टी आपल्या घराच्या बाहेर घेऊन जायच्या. आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वारातून घराच्या बाहेर घेऊन जायच्या. जो बाहेर म्हणजे उंबरठ्याचा जो बाहेरचा भाग आहे त्या भागामध्ये ठेवून द्यायचं. आता छान एक लिंबू घ्यायचं, ताजं असणारं छान असणारं एक लिंबू घ्यायचं. जे लिंबू तुम्ही घेतलेलं आहे त्या लिंबाच्या वरती कुठल्याही रंगाच्या पेनाने आपली समस्या लिहायची.
सासू ऐकत नाही, नवरा भांडतोय, मुलं ऐकत नाही, शेजारचा त्रास देतोय, काहीही जी काही तुमची समस्या असेल ती समस्या फक्त पेनाने त्या लिंबावरती लिहायची आणि हे जे लिंबू आहे ते आपल्या उजव्या हाताच्या मुठीत बंद करायचं. देवघराच्या समोर बसायचं. जिथे तुमचं देवघर आहे, जिथे तुम्ही घट मांडलाय, घट नाही मांडलेला, दिवा लावलाय किंवा घरामध्ये माता लक्ष्मीचं काहीतरी स्थान आहे, चालेल. फक्त हातामध्ये लिंबू घ्यायचं, माता लक्ष्मीला जी काही समस्या आहे ती सांगायची आणि समस्या सांगितल्यानंतर <clears throat> हे लिंबू माता लक्ष्मीच्या चरणांना अर्पण करायचं. म्हणजे मूर्ती, फोटो काही असेल टाक तर त्याच्यासमोर हे लिंबू ठेवून द्यायचं. ठीक आहे. एक 15 ते 20 मिनटं हे लिंबू माता लक्ष्मीच्या समोर असू द्यायचं. 15 ते 20 मिनिटानंतर हे लिंबू तिथून उचलायचं, घरातल्या चारही कोपऱ्यांना स्पर्श करायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमच्या घरातला जो व्यक्ती तुम्हाला त्रास देतोय, शक्य असेल तर त्या व्यक्तीवरून 7 वेळा उतरवा. तुमची मुलं त्रास देत आहेत, मुलांना सांगा की एका जागी बसा, तुझ्या चांगल्यासाठीच मी करत आहे. त्याला एका जागी बसायला सांगा, त्याच्यावरून 7 वेळा उतरवा. पती ऐकत नसेल त्यांना सांगा की तुमच्या यशासाठी किंवा तुमच्याच चांगल्या गोष्टींसाठी मी हे करत आहे, फक्त एक 5 मिनटं बसा. म्हणजे करू देत नसेल तरी प्रयत्न करा आणि त्या व्यक्तीवरून 7 वेळा हे लिंबू उतरवा. आता हे लिंबू जे आहे ते घराच्या बाहेर घेऊन यायचं. हे लिंबू जे आहे ते कट करायचं, त्याचे 2 भाग म्हणजे 2 फोडी करायच्या. मध्यभागी लिंबू कट केल्यानंतर त्याचे 2 भाग होतील. आता हे दोनही भाग जे आहेत ते त्या भांड्यामध्ये जे आपण मीठ आणि मोहरी ठेवलेली आहे त्याच्यावर पिळायचे. पूर्ण दोनही भाग बघा लिंबाचे त्या मोहरीवरती त्या मिठावरती पिळायचे. आता हे लिंबू ज्याचे साल उरेल ते लिंबू आणि त्याच्यासोबत असणारी मीठ, त्याच्यासोबत असणारी जी काही मोहरी आहे, हे सगळंच्या सगळं आज पूर्ण रात्र जाईपर्यंत घराच्या बाहेर ठेवून द्यायचं. आज पूर्ण रात्र जाईपर्यंत घराच्या बाहेरच त्या प्लेटमध्ये, त्या ज्यामध्ये तुम्ही ठेवले त्या भांड्यामध्ये ठेवून द्यायचं. वरती शक्य असेल तर एखादं झाकण ठेवलं तरी चालेल. एखादं कापड टाका, कागद टाका, स्टीलची किंवा घरामध्ये कुठलीही प्लास्टिकची प्लेट असेल तर ती वर ठेवली तरीही चालेल. उद्याच्या दिवशी म्हणजे रविवारच्या दिवशी सगळ्यांच्या अगोदर उठा. जेव्हा थोडासा सकाळी अंधार असतो 5 साडेपाच या दरम्यान, तेव्हाच उठा. उठल्यानंतर जे घराच्या बाहेर आपण ठेवलेलं आहे ते उचला आणि घराच्या बाहेर ते लांबपर्यंत फेकून द्या. बघा हा उपाय जर तुम्ही आज शनिवारच्या दिवशी केला तर जे लोक तुमचं ऐकत नव्हते, जे लोक तुम्हाला मान सन्मान देत नव्हते ते लोक तुमचं ऐकतील. जी काही निगेटिव्हिटी तुमच्यात किंवा तुमच्या घरात होती ती दूर होईल. जे काही सतत क्लेश कलह होतं ते निघून जातील. जो काही तुमच्या घरातील एखादा व्यक्ती सतत चिडचिडपणा करत होता किंवा सतत आजारी पडत होता त्याचा आजार पण दूर होईल आणि चिडचिडपणा जो आहे तो सुद्धा कायमचा निघून जाईल. ठीक आहे.
आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगत आहे. या दुसऱ्या उपायासाठी सुद्धा तुम्हाला लिंबूच लागणार आहे. छान एक हिरवं पिवळं किंवा जसं असेल तसं एक लिंबू घ्या. जे लिंबू घेतलेलं आहे त्याचे 2 भाग करा. लिंबूमध्ये कट करून त्याचे 2 भाग करा. लिंबामध्ये असणारा जो रस आहे हा घराच्या बाहेर टाकून द्या. एखाद्या वाटीत तुम्ही टाकू शकता किंवा एखाद्या झाडाबिडाला कुठेही तुम्ही टाकू शकता. लिंबाचा रस बाहेर पिळून टाका. दुसरी जी फोड आहे लिंबाची ती सुद्धा बाहेर पिळा. आता 2 लिंबाच्या फक्त साली राहतील, लिंबाच्या 2 साली राहतील. काय करायचं, जो हिरवा किंवा पिवळा भाग आहे ना तो मध्ये थोडासा दाबायचा, तो मध्ये थोडासा दाबायचा, जेणेकरून जो रसाचा भाग आहे तो आत जाईल आणि सालीचा भाग वर राहील. अशा पद्धतीने लिंबाचे 2 दिवे करायचे आहेत. ठीक आहे. आता सालींचे 2 दिवे करत असताना त्यामध्ये तुम्हाला कापसाची वात घालायची आहे आणि मोहरीचं तेल घालायचं आहे. ज्यांच्याकडे मोहरीचं तेल आहे त्यांनी मोहरीचं घाला, ज्यांच्याकडे मोहरीचं तेल नाही आहे त्यांनी साधं तेल घाला आणि एक चिमूटभर वरून त्याच्यामध्ये मोहरी घाला तरीही चालेल. आता हे दोनही दिवे तुम्हाला पेटवायचे आहेत, म्हणजे प्रज्वलित करायचे आहेत. हे दोनही लिंबाचे जे दिवे आहेत ते सगळ्यात अगोदर एका प्लेटमध्ये तुम्हाला देवघराच्या समोर घट मांडलेला असेल नसेल नुसता दिवा लावलाय त्याच्यासमोर हे दोनही दिवे तुम्हाला ठेवायचे आहेत. तिथे एक 5 मिनटं बसायचं आहे. महाकाली स्तोत्र जे आहे त्याचे पाठ, महाकाली स्तोत्राचे पाठ तुम्हाला करायचे आहेत. तुम्ही एक वेळा पठण करा, 2 वेळा करा, नाही शक्य तुम्हाला तर आम्हाला महाकाली स्तोत्र येतच नाही, अशा प्रत्येक व्यक्तीने तिथे बसून नवारण मंत्र एक माळ जप करा. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे आणि ओम ह्रीं क्लीं महाकाली माताय नमः, ओम ह्रीं क्लीं महाकाली माताय नमः. एक नवारण मंत्राची माळ आणि एक महाकाली मंत्राची माळ, 2 माळी जप करा. आता हे जे दोनही लिंबाचे दिवे आहेत ते घराच्या बाहेर घेऊन या. जो मुख्य प्रवेशद्वाराचा उंबरठा आहे, मेन उंबरठ्या, त्या उंबरठ्याच्या दोनही बाजूने एक उजव्या साईडला आणि एक डाव्या साईडला हे दोनही लिंबाचे दिवे जे आहेत ते ठेवून द्या. मग हा उपाय केल्यानंतर तुमच्या घरात असणारी सगळी निगेटिव्हिटी, नकारात्मकता, ज्या घरामध्ये जे काही कलह होतात ते थांबतील. घरात असणारी जी काही वाईट शक्ती आहे ती घराच्या बाहेर जाईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.